रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली आणि आता अजून एक पक्ष फुटणार आहे, अर्थातच तो काँग्रेस, अशी भविष्यवाणी माननीय prakash ambedkar साहेबांनी केली होती आणि ती तंतोतंत खरी ठरत आहे. मित्रांनो, आज मिलिंद देवरा यांचा नंबर लागला, उद्या अशोक चव्हाणांचा नंबर लागणार आहे, नंतर प्रणिती शिंदे आहे. अशी काँग्रेसची खूप मोठी यादी आहे जी भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहे. मित्रांनो, यातील अजून बरीचशी नावं आहेत, ती तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये पाहायला भेटणार आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीने सत्ता स्थापन करण्यासाठी एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं, एवढ्यावर ही भारतीय जनता पार्टीचं पोट भरलं नाही म्हणून अजित पवार यांना घेतलं, एवढ्यावरही भारतीय जनता पार्टीचं पोट भरत नाही म्हणून काँग्रेस पक्ष भारतीय जनता पार्टी फोडत आहे. म्हणजे विरोधक फक्त केवळ आणि केवळ नावापुरते उरणार, म्हणजे पेशवाई आणि सरंजामशाही यांचा मिलाप होणार आहे आणि या मिलापांचं राज्य या महाराष्ट्रामध्ये येणार आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, अशामध्ये राष्ट्रवादी शरद पवारांची राष्ट्रवादी असून नसल्यासारखी आहे, परंतु uddhav thackeray यांची जी शिवसेना आहे त्यासाठी हा गर्भित इशारा आहे, ही शेवटची संधी आहे. जर काळाची पावले जर शिवसेना ओळखू शकली नाही तर येणाऱ्या काळामध्ये uddhav thackeray यांची हालत काय होणार आहे याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आज सत्तर पंच्याहत्तर टक्के शिवसेना ही एकनाथ शिंदेकडे आहे. येणाऱ्या काळामध्ये uddhav thackeray गटातील अजून काही नेते एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये जाणार आहेत. नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीने दोन हजार चोवीस ची दिशा ठरवलेली आहे. ईव्हीएम मशीन तर त्यांच्या ताब्यात आहेच, परंतु जनतेला भावनिक बनवण्यासाठी राम मंदिराचा राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा इव्हेंट केला जात आहे. त्या इव्हेंटद्वारे येथील लोकांना भावनिक बनवून परत एक नवीन खेळ भारतीय जनता पार्टी खेळत आहे. याला उत्तर म्हणून uddhav thackeray बावीस तारखेला काळाराम मंदिर येथे जाणार आहेत, तेथे ते कारसेवकांचा सत्कार करणार आहेत. मित्रांनो, uddhav thackeray भारतीय जनता पार्टीला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करत आहेत, तो अत्यंत चांगला प्रयत्न आहे. त्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सुद्धा काळाराम मंदिर येथे आमंत्रण दिलेलं आहे. ही गोष्ट सुद्धा स्वागतार्ह आहे, कारण नवीन संसदेच्या उद्घाटनाला सुद्धा राष्ट्रपतींना आमंत्रण नव्हतं, कारण त्या आदिवासी आहेत आणि प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेसाठी सुद्धा राष्ट्रपतींना निमंत्रण का नाही? मित्रांनो, सध्या तर देशामध्ये अशी अवस्था आहे की या देशाला राष्ट्रपती आहेत की नाही अशी अवस्था आहे. परंतु उद्धव ठाकरेंनी ही गोष्ट येथे नमूद करावी, लक्षात घ्यावी की त्यांच्यासाठी ही लढाई एवढी सोपी नाही. कारण येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडे जर सैनिकच नसतील, सरदार नसतील तर मग ते लढाई कशाच्या जीवावर लढणार आहेत? मित्रांनो, लढण्यासाठी जशी जनता आवश्यक असते तसे कार्यकर्ते आणि नेते सुद्धा आवश्यक असतात. नेत्यांची फळी सुद्धा आवश्यक असते, कार्यकर्त्यांची फळी सुद्धा आवश्यक असते. आणि हे कार्यकर्ते डायरेक्ट फोडले जात असतील वेगवेगळ्या माध्यमातून, तर याचं आकलन उद्धव ठाकरे का ठेवत नाहीत? त्याचबरोबर राष्ट्रवादी जी काँग्रेस आहे शरद पवारांची, या राष्ट्रवादी काँग्रेसचं अस्तित्व असून नसल्यासारखं आहे. कारण मुख्य राष्ट्रवादी सुद्धा अजित पवारांकडे गेलेली आहे. शरद पवारांकडे कितीही सहानुभूती असली तरी सुद्धा त्यांची अवस्था ही उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा सुद्धा खालची आहे. आणि काँग्रेसबद्दल न सांगितलेलं बरं मित्रांनो, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, अशा मोठमोठाल्या राज्यामध्ये काँग्रेसचं काही अस्तित्व नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांचे फार फार तर एक किंवा दोन खासदार निवडून येतील. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस भारतीय जनता पार्टीला हरवण्याचं केवळ दिवा स्वप्न पाहत आहे. ही शेवटची संधी आहे. जर या संधीचा जर तुम्ही फायदा जर नाही घेतला, ही संधी म्हणजे तुम्ही माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना समान स्थान द्या, त्यांच्यासोबत युती कायम करा, जागा वाटप असेल या सर्व गोष्टी एकदा ठरवून घ्या आणि सर्वजण एकत्रितपणे एका स्टेजवर एका मंचावर येऊन आव्हान द्या. मित्रांनो, संपूर्ण देश ताब्यात असणारी भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेंना सोबत घेत आहे, अजित पवारांना सोबत घेत आहे, काँग्रेसला फोडत आहे. तुमची उरलेली तीस पंचवीस टक्के शिवसेना, पंचवीस टक्के राष्ट्रवादी, दहा टक्के काँग्रेस, हे जर अजूनही जर भानावर येत नसतील, यांना जर हा गर्भित इशारा जर कळत नसेल तर मित्रांनो यांना काळ माफ करणार नाही. यांच्यासाठी ही शेवटची संधी आहे, याचा यांनी विचार करावा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.